मूर्ख व्यक्तीचं प्रेम पण बाधक आहे आणि एखाद्या संत व्यक्तीचा राग पण साधक आहे. तुम्हाला एखादा कुणी रागवत असेल गोड वाटतं काय? बिलकुल गोड वाटत नाही, कानाला तर कसंच वाटत नाही. संत प्रवृत्ती व्यक्तीचा व्यक्तीचा राग पण साधक आहे. अहो आमचे लहरी बाबा असे बंगळीवर बसायचे, मधापुरीचे असे लहरी बाबा बंगळीवर बसायचे. लहर आली एक दिवस, परमहंस होते, विदेही होते, भजनी भजन करत होते, तबला वादक तबला वाजवत होते. बाबांच्या मनात काय आलं काय माहित, उठले, जोरदार तबला घेतला आणि तबल्यावाल्याच्या डोक्यातच फोडला. घाबरू नका, इथली गोष्ट नाही, तिथे सांगते. उचलला तबला, डोक्यात टाकला, हार्मोनियम तोडली, सगळ्यांना मारलं. पण सांगत होते जे भजनी तिथे बसले होते की एकदा एका व्यक्तीला ब्रेन ट्यूमर झाला आणि ते ज्या वेळेला त्या ठिकाणी मार खाल्ला बाबांच्या हातचा, ते हॉस्पिटलमध्ये झोपले असताना त्यांना ते प्रसंग आठवला की आपण त्या दिवशी बाबांच्या भजनामध्ये मार खाल्ला. त्यावेळेला स्वतः बाबा आले, जणू हात फिरवला आणि म्हटले काय झालं रे तुला? काही नाही झालं, बस उठून. आणि तो एकदम बाबा वारले, बाबांनी देह ठेवला होता, पण ज्या वेळेला तो उठून बसला त्यावेळेला त्याच्या लक्षात आलं की अरे आपण तर दवाखान्यात आहोत, इथे बाबा आले कुठून? आणि अक्षरशः ज्या वेळेला चेक करण्यात आलं तर तो त्याचा रोग बरा झालेला होता. बाबांनी तो डोक्यावरून हात फिरवून दूर केलेला होता. असे संत आहे. प्रारब्ध कर्म बघा, वर्तमान कर्म बदलवता येतं नामस्मरणाने. वर्तमान कर्माची शुद्धी नामस्मरणाने होते, संचित कर्माची शुद्धी सेवेने होते. पण मात्र हे जे प्रारब्ध कर्म आहे हे कटणं मोठं कठीण आहे, पण गुरुची कृपा झाली तर ते होऊ शकतं.